म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आणि पुणे येथील आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी संस्कृती स्कूल पुणे येथे सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान शाळेचे संचालक कर्नल जी एस मुगली आणि प्राचार्य, शिक्षक वृंद तसेच विद्यार्थ्यांसोबत त्यांनी अत्यंत आपुलकीने आणि प्रेरणादायी संवाद साधलाय. पुणे येथील संस्कृती स्कूलमध्ये आधुनिक शिक्षण पद्धतींचा प्रभावी वापर करताना भारतीय पारंपरिक मूल्यांचे जतन कसे केले जाते हे पाहून डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी विशेष समाधान व्यक्त केले. आत्मविश्वासू, जिज्ञासू आणि विचारशील विद्यार्थ्यांचा सहभाग पाहून त्यांनी शाळेच्या शिक्षण पद्धतीचे कौतुक केले. शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी घेत असलेली मेहनतही या भेटीत ठळकपणे दिसून आली. निसर्गरम्य आणि शांत परिसरात वसलेली पुणे येथील ही शाळा शिक्षणासाठी पोषक वातावरण निर्माण करत असून भविष्यासाठी सज्ज आणि मूल्याधिष्ठित पिढी घडवण्याचे कार्य संस्कृती स्कूल यशस्वीपणे करत असल्याचे मत डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी व्यक्त केले. या उल्लेखनीय कार्यासाठी त्यांनी संपूर्ण संस्कृती स्कूलच्या टीमचे मनापासून अभिनंदन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक उपक्रमांबाबत, नव उपक्रमशील प्रकल्पांबाबत तसेच भविष्यातील करिअर विषयी विचार मांडले. डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम, शिस्त, प्रामाणिकपणा आणि सामाजिक बांधिलकी यांचे महत्त्व सांगत ज्ञानासोबतच मूल्यांची जोड मिळाल्यास खऱ्या अर्थाने सक्षम नागरिक घडतो असा मोलाचा संदेश दिला. तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा, नेतृत्व गुण आणि जबाबदारीची भावना निर्माण करण्यासाठी घेत असलेल्या प्रयत्नांचे त्यांनी विशेष कौतुक केलं. या भेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून प्रेरणादायी व्यक्तिमत्वाशी थेट संवाद साधण्याची संधी मिळाल्याने हा क्षण त्यांच्या आयुष्यात कायम स्मरणात राहील अशी भावना शाळा प्रशासनाने व्यक्त केली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.